हॅलो, स्वागतम सुस्वागतम. खरोखर मावळतीला जाणारा हा सूर्य एका ऐतिहासिक प्रसंगाची साक्ष आज ठेवणार आहे. 1 जानेवारी 2025, 1932 ला इतिहासामध्ये जी नोंद आहे की या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरुद्ध लढण्यासाठी एक सभा या ठिकाणी झाली होती. तेव्हापासून या मंडळाचं नाव पडलं मराठवाडा सांस्कृतिक मंडळ. 1932 पासून तर आज 2025 पर्यंत जवळपास 90 वर्षांचा इतिहास या मैदानाला आहे. अनेक राजकीय चळवळी या ठिकाणी झाल्या, राजकीय भाषणं या ठिकाणी झाली, मोठमोठे प्रदर्शन झाले, क्रीडा स्पर्धा झाल्या. मात्र वाढदिवस आणि तो पण इतक्या मोठ्या प्रमाणावर आणि कुठल्याही समोर निवडणूक नसताना, कुठलाही आमिष, कुठलाही इन्सेंटिव्ह नसताना या ठिकाणी.